नमस्कार, आज एक स्पेशल व्हिडिओ काढतोय आम्ही. गुरुवारी स्पेशल व्हिडिओ नेहमी घेतो आणि काय ना काहीतरी वेगळा दाखवतो. आम्हाला भरपूर खात्री आहे की तुम्ही आमचे मणक्यांच्या बाबतीत, ट्रीटमेंटच्या बाबतीत हजारो व्हिडिओ सोशल मीडिया, यूट्यूबवरती पाहिलेले असणार आहे, कारण आमचे मराठी व्हिडिओ कमीत कमी तीन हजारपेक्षाही जास्त आज सोशल मीडियावरती आहे आणि बाकी काही हिंदीमध्ये आहे, काही इंग्लिशमध्ये आहे आणि दुसऱ्या भा भाषेत पण आहे, अरेबिकमध्ये आहे, काही बाहेरचे फॉरेनचे पेशंट्स आहे. तर आता आज काहीतरी वेगळा विषय आहे आणि नवीन एक स्पेशल विषय काढायचा मी नवीन प्रयत्न करतो, नवीन नवीन काहीतरी काढायचा प्रयत्न करतो. तर आज आमच्यासोबत एक कुटुंब आहेत आणि त्यांच्या बाबतीत आम्ही जेव्हा बोलणार तुम्हाला खूप आनंद वाटणार ऐकून की ऑपरेशन नंतर किंवा ट्रीटमेंट नंतर एवढा फरक पडू शकतो की ज्यांना करून आपण काही करू शकतो मणक्यांच्या ऑपरेशनाच्या नंतर. तर त्या बाबतीत आमचे असिस्टंट मिस्टर राजू पिसे दोन शब्द बोलतील, मग आपण पुढचा कार्यक्रम चालू करू.
सगळ्यांना नमस्कार. आज एक स्पेशल व्हिडिओ बनवतो आपण. आपल्यासमोर आमचे पेशंट आहेत ज्ञानोबा दत्तोबा घावटे आणि त्यांच्या पत्नी सुनंदा घावटे. मावशींचं वय बासष्ट आहे. काकांनी आता सतरा वाढदिवस साजरा केला. गुप्ते सरांनी त्यांचं ऑपरेशन केलं कमरेच्या मणक्याचं. आणि समाजात खूप शंका कुशंका आहेत मनात लोकांच्या की मणक्याचं ऑपरेशन केलं तर मी चालेल का, मी उभा राहील का, मी कामावर जाऊ शकतो का, माझा प्रपंच उभा करू शकतो का, शेतीवाडी करू शकतो का. त्याला एक ताजं उदाहरण आहे. काकांनी ऑपरेशन केल्यानंतर नर्मदा परिक्रमा केली. एकशे एकोणीस दिवसाचा प्रवास दोघांनी केला पायी आणि जवळजवळ तीन हजार सहाशे किलोमीटरचं अंतर कापलं. हे ऐकून कोणाला खरं वाटणार नाही. त्यांची एक डॉक्युमेंटरी आपल्याकडे आलेली आहे व्हिडिओ, तो पण व्हिडिओ आपण थोड्या वेळाने दाखवू तुम्हाला. परंतु जी लोकं मणक्याच्या ऑपरेशनला सिंगल गादी असू, किरकोळ त्रास असू, जे मनात शंका घेतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल आहे की ऑपरेशननंतर माणूस काय काय करू शकतो, ते पण विनायक हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झाल्यानंतर. आमचं जे हॉस्पिटल आहे विनायक, आता आपलं म्हणावं लागेल, तुम्ही पण आमचेच कुटुंबातले घटक आहात. महाराष्ट्रातलं एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे, सांगायला आनंद वाटतोय. सरांची इच्छा होती माझं स्वतःचं मोठं हॉस्पिटल असावं, ते फक्त मणक्यासाठीच असावं आणि माझ्या प्रत्येक पेशंटला, शेतकरी वर्गातल्या गोरगरीब लोकांना रोबोटिक ट्रीटमेंट देता यावी यासाठी पहिला रोबोट आणि एकमेव रोबोट महाराष्ट्रात फक्त आपल्याकडे. आपल्याकडं दोन प्रकारचे पेशंट असतात, सर सगळी माहिती सांगतीलच, परंतु ज्यांना ऑपरेशन लागत नाही त्यांच्यासाठी वेगळा रोबोट आहे आणि ज्यांना ऑपरेशन लागतं त्यांच्यासाठी वेगळा रोबोट आहे. आपली संस्कृती आहे, लोक जर तीर्थक्षेत्राला जाऊन आली तर त्या लोकांना दर्शन घ्यायला अख्खं गाव जातं. जुन्या लोकांना माहीत असेल, पंढरपूरवरून जरी एखादा वारकरी आला तरी गावातील लोक त्यांच्या घरी जाऊन त्याच्या पाया पडतात, त्यांना नमस्कार करतात, त्यांचं स्वागत करतात. तसंच एक छोटासा कार्यक्रम आम्ही काहीतरी ह्याच्यातून उतराई होण्यासाठी आज आम्हाला खूप उशिरा माहीत झालं की काका आणि मावशी नर्मदा परिक्रमा करून आलेत. ते एक छोटासा सत्कार त्यांचा आहे आणि ते त्यांचं मनोगत सांगतील. सर पण बाकीची इतर माहिती देतील. अगोदर त्यांचा छोटासा सत्कार करून घेऊ आपण.
पहिले यांचा सत्कार करू, कारण त्यांनी खूप मोठा म्हणजे खूप जास्त प्रवा पायाने चालून हे सिद्ध केलेलं आहे अख्ख्या जगाभरातल्या लोकांना, महाराष्ट्रामध्ये नुसतं नसून, की मणक्यांचं ऑपरेशन तर तुम्ही एवढं मोकळेपणे तेवढं लांब चालू शकता. ज्यांना आता आमच्याकडे जे ओपीडीमध्ये लोक येतात ते फक्त एवढी अपेक्षा ठेवतात की त्रास कमी होईल का, थोडाफार चालता येईल का. त्यांच्या बाबतीत सत्कार झाल्यानंतर काका स्वतः बोलतील, काकू बोलतील आणि मग आपल्याला समजेल. काकांचं ऑपरेशन झालेला, काकूंचं तर ट्रीटमेंट झाली विना ऑपरेशनची, जर्मन ट्रीटमेंट केली रोबोटिकद्वारे, ते विना ऑपरेशनाची केली, काकांची ऑपरेशनद्वारे केली. तर कधी केली, कसं झालं अनुभव, आधी कसं घडलं, काय झालं पुढे, ते स्वतः सांगतील. आम्ही त्यांचं ऐकणार. शेवटी आम्ही सांगण्यापेक्षा ते सा चांगलं सांगू शकतात. पहिले त्यांचा सत्कार करू, कारण त्यांनी खूप चांगलं एक देवाचं खूप चांगलं काम करून आलेले आहेत आपल्यासोबत. चल, ओके.
चप्पल काढा मॅडम. मॅडम मावशी काकांना लाव.
अ, नमस्कार. म मी मांजरी येथून आलेलो आहे. माझं नाव Dnyanoba ghavate. अ, मी मांजरीमधून आलो आहे. दोन हजार एकवीसमध्ये माझं सरांकडं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर एक कम कमरेच्या मणक्याचं जवळ दोन रॉड आणि अ, आठ स्क्रू टाकलेले आहेत आत्ता सध्या ऑपरेशन झाल्यानंतर.
कमरेचं म्हणते त्यांचं.
आणि अ, एक सहा महिन्यानंतरच मी चार धामची यात्रा केली पहिली.
वा वा.
आणि दोन हजार तेवीसमध्ये दुबईची एक टूर मारली आम्ही. तर दुबईचं असं होतं की चार तास विमानात बसायला लागलं बॉम्बे ते दुबई. तर तो सुद्धा प्रवास केलेला आहे मी. आणि बँकॉक, पटाया, सिंगापूर पण केलं आहे विमानानेच.
हे सगळे ऑपरेशन नंतर केलेलं आहे.
ऑपरेशन नंतर केले बावीसमध्ये बावीसमध्ये
काका पूर्ण मोकळे झाले म्हणजे ऑपरेशन तर खूप फ्रेश झाले म्हणजे थोडक्यात.
फ्रेश हा. आणि सांगायचं म्हणजे की अ, ते तेवीसला दुबईचं ट्रिप मारली आणि आत्ता जस्ट म्हणजे आता चार महिने नर्मदा परिक्रमा करून आलो पायी तीन हजार सहाशे किलोमीटर.
वा वा वा.
ते.
एकवीस नोव्हेंबरला चालू केले आणि एकतीस मार्च नाही बावीस अठरा मार्चला
बावीस एकोणीस एकशे एकोणीस दिवस, चार महिने.
एकशे एकोणीस दिवस, चार महिने पूर्ण चालत.
एकशे एकोणीस दिवस दोघे चालत होते कंटिन्युअस आणि आठ आठ किलोची बॅग होती.
आठ किलोची बॅग होती, आपल्याला दिसेल आता त्याच्यात शूटिंगमध्ये सगळं.
एकशे एकोणीस किलोमीटर एकोणीस दिवस एकोणीस दिवस आणि एवढे किलोमीटर चालणे, तीन हजार सहाशे किलोमीटर.
एकशे एकोणीस दिवस चालले चाललो तीन हजार सहाशे किलोमीटर रोजचं साधारण अठ्ठावीस किलोमीटरपर्यंत हायेस्ट गेलो. आणि नंतर साधारण ॲव्हरेज इन ॲव्हरेज बावीस किलोमीटर होतं रोजचं, तरी काही त्रास नाही आहे. आणि मणक्या बाबतीत तर अजिबातच काळजी करायची नाही सर असेल तर. आणि मी छाती ठोकपणे सांगू शकतो हे की बिहायचं काहीच कारण नाही. थोडा पेन राहतो पण तो त्याकडं दुर्लक्ष करायचं, आपल्याला बरं व्हायचं हे मनात ठेवायचं पहिलं.
विषय काय आहे की काकांना चालता येत नव्हतं आणि लांब चालत नव्हते.
हा तो
आज तीनशे तीन हजार सहाशे किलोमीटर चालतायत, म्हणजे कोणी बोट ठेवून सांगू शकत नाही की तुम्ही पेशंटच आहे. मार्केटला चालत गेले तर कोणी म्हणणार नाही की पेशंट नाही.
म्हणणार नाही काय. फोर व्हीलर चालवतोय, टू व्हीलर पण चालवतोय, काहीच प्रॉब्लेम नाही.
म्हणजे आणि जड काम पण करतात.
हा शेतातलं थोडंफार असं किरकोळ आलेलं काम करतोय.
शेतातलं काम चालू आहे, टू व्हीलर फोर व्हीलर चालू आहे, फिरणं चालू आहे आणि खरं आयुष्य जगतायत, हे महत्त्वाचं आहे. आज माणूस काय होतो की मी जगू शकतो का पुढचं आयुष्य? मणकेमध्ये हाच एक प्रश्न असतो की असं नको व्हायला की शिरा धक्का बसला, शिरा तुटली आणि आम्ही झोपून राहिलो. हाच एक कारणामुळे लोक येतात आमच्याकडे, सर हे नको व्हायला, फक्त चालता आला पाहिजे, आयुष्य जगता आला पाहिजे, कुटुंबाला आधार देता आला पाहिजे. हे एक महत्त्वाचा महत्त्वाचा एक प्रश्न असतो सर्वांना ओपीडीमध्ये आल्यावरती. आता आपले एवढे पेशंट ऑपरेशनाचे बसलेले आहेत, ते पण आत्ता वरती आल्यावर स्टेजवरती बोलतीलच इथे आल्यावर समोर कॅमेरासमोर. पण आज हे विशेष कार्यक्रम घ्यायचं कारण काय होतं की तीन हजार सहाशे किलोमीटर तुम्ही नर्मदेचा परिक्रमा करू शकता, तर सर्व पेशंट ज्यांचे जे आता बाहेर इथे बसलेले आहेत सर्व पेशंट, तर सर्व पेशंट पुढच्या वर्षी वारीला जाणार,
पंढरपूरच्या
पंढरपूरचे वारी करायचे, एवढं तरी करायचे. आता ह्या वर्षी आमचे पेशंट जेवढ्या वारीला चाललेले आहेत त्यांच्या पाठीमागे आम्ही कॅमेरा घेऊन चाललोय. आमची लोक पंढरपूरहून वारीपर्यंत जाणारे देवदर्शन करून दाखवणार आम्ही व्हिडिओवरती, कारण बरेचसे लोक आता आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आलेले आहेत जे ॲक्च्युली चाललेले आहेत.
आम्ही दोघं वारी करतोय पंढरपूरची.
तुम्ही वारी करतात पंढरपूरच्या, हे हे आत्ता केलेले ऑपरेशन नंतर?
वारी कर वारी करतो चार पाच वर्ष वारी केलेली आहे. ऑपरेशन नंतरच्या आधी.
मी गेलेले, हे आमचं बारकं बाळ त्याच्याकरता.
हां
हा, तर जायचं नर्मदा परी करू शकतो, तो वारी करणं खूप सोपं आहे आपल्यासाठी.
आता जाणार, आता ते एवढं करते सोपं आहे, सोपं आहे, सोपं आहे.
तर सांगायचं तात्पर्य आहे की ऑपरेशनचं मणक्यांचा काही सम काही भीतीचा राहिलेलं नाही आहे. एक अपेंडिक्स ऑपरेशनला जेवढा लवकर बरा करता येते त्याच्यापेक्षा मणक्याच्या ऑपरेशनला लवकर आपण बरं होऊ शकता.
आणि एक सांगायचं असं की जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी सांगितलं होतं की ऑपरेशन सक्सेस होतच नाही, तुम्ही कशाला गेला तिकडं. हे महत्त्वाचं आहे जास्त
हेच तर ह्यासाठीच व्हिडिओ काढतोय की महाराष्ट्र भागात किंवा भारतामध्ये जे गैरसमज आहे ते कसं तरी तुमच्या मार्फत तुमच्या सांगण्यामुळे कमी व्हावा आणि बाकीचे लोक ज्यांना बरं व्हायची खरोखर इच्छा आहे त्यांना न भीत ऑपरेशन निर्णय घ्यावा.
की नीट होत
पण सर्वात महत्त्वाचं आपल्याकडे एम आर आय आहे जे सहा आठ मिनिटात होते आपल्याकडे, जे भारतात सर्वात फास्ट एम आर आय आपण करतोय, त्याच्यावर समजतो की ऑपरेशनाची गरज आहे किंवा ऑपरेशनाची गरज नाही आहे. दोन्ही पेशंट आपल्याकडे येतात, पण सगळे आम्ही मणकेवरचे घेतो. इथे मी उल्लेख काय केला बाहेर, मणकेशिवाय मी काहीही घेत नाही असं वाक्य तुम्हाला कुठलंही हॉस्पिटलच्या बाहेर वाचायला भेटणार नाही कुठेही भारतात, की फक्त मणका यावा दुसरा येऊ नके. नाही. आता हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे मणक्यांचा. सगळ्यात मोठी डिग्री आम्ही जगातली घेऊन बसलोय, सगळे टीम तज्ज्ञ घेऊन बसलोय आणि सर्व डॉक्टर इथे सगळे मणकेवरचे आहेत. तुम्ही त्यांना काही विचारलं ना, आता रिसेप्शनला जरी गेले ना तर रिसेप्शन तुम्हाला सांगतील कुठे गादी सरकली, ऑपरेशनची गरज आहे की नाही. त्यांना एवढं ज्ञान आहे तर दररोज वेच ते मणका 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 प्रॅक्टिस करत बसलेत, तर ते बघायची सवय झालेली आहे, त्याच्यामध्ये सर्व एक्सपर्ट झालेले आहेत. उठायची पद्धत कशी आहे, झोपायची पद्धत कशी आहे, व्यायामाची पद्धत कशी आहे, असं आहे. आणि ऑपरेशन करून संध्याकाळी तुम्ही चाला, कितीही चाला, गाडी चालवा. काय आता नवीन नियमाप्रमाणे काय झालं, ऑपरेशन करून संध्याकाळी तुम्ही गाडी चालवू शकता किंवा लेडीज जाऊन किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करू शकता, आमच्याकडे प्रॅक्टिस करू शकता, ट्रायल घेऊ शकता, मग घरी जा जाणार. तर हे टेक्निकॉलॉजी टेक्नॉलॉजी अजून पुढे पुढे चालली, दरवर्षी दोन वर्षामध्ये अजून पुढे पुढे चालली टेक्नॉलॉजी, विज्ञान अजून पुढे पुढे वाढत चाललंय. पण काका खूप आनंदी आहेत, हे आज त्यासाठी मीटिंग केली होती की ह्यांच्या मार्फत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती व्हावं आणि अख्ख्या भारताना भारताला माहिती व्हावं. कारण भारतीचे लोक, भारताचे लोक असो किंवा विदेशी असो, सगळे भीतात मणक्याच्या बाबतीत. भ्यायचं आणि टेन्शन घ्यायचे काही संबंध नाही आहे. जसं काकांनी आपला अनुभव शेअर केलेला आहे, हा अनुभव तुम्ही बाकी लोकांना शेअर करू शकता ज्यांना तुम्ही भेटतात, ज्यांना मनात शंका आहे मणक्यांच्या बाबतीत, त्यांनी आपले व्हिडिओ जाऊन बघावा यूट्यूबवरती आणि ज्ञान वाढवा वाढवावा. पण सर्वात महत्त्वाचं आहे की जर त्यांना समजलं की हां आत्ता बरं होते, परत त्यांना शंका कुशंका मनात आहे, प्रश्न आहे, तर लगेच इथे येऊन काय फी द्यायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त लिफ्टमधनं जावा, सर्व चक्कर मारा, लोकांना भेटा, खात्री करा बरे आहेत की नाही, लेडीज पुरुष सर्वांना भेटा, सर्वांना भेटा. समजला, शंका कमी झाली तरच येऊन इथे सर्वात भारताची सर्वात कमी फी आमची पाचशे रुपये, नंतर भरा. आमच्यापेक्षा कमी फी कोणाची नाही आहे एम सी एच असून सुद्धा. नॉर्मल आमची फी <laughs> हजार रुपयेमध्ये असतो एम सी एचची, एम एस एम सी एचची, एम डी एम एसची सर आज आठशे नऊशे रुपये, आज एम सी एचची फी तर अडीच हजार रुपये सर, तीन तीन हजार रुपये आम्ही घेतच नाही.
नाही, सात सातशेच्या सातशेच्या पुढं
आम्हाला काय की महाराष्ट्र नीट करायचं आहे, महाराष्ट्र मिशन आहे. मिशन मिशन बाबतीत तुम्हाला काय महाराष्ट्र मिशन बोलायचं आहे काय काय?
आमचं महाराष्ट्र मिशन आहे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट हा मणक्याच्या व्याधीपासून जर त्रस्त असेल तर तो शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे आणि ही आमच्यावरती जबाबदारी आहे. कारण विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक मजल्यावरती, प्रत्येक बेडवरती तुम्हाला फक्त मणक्याचाच पेशंट बघायला मिळेल. आम्ही दुसरा कुठलाही पेशंट घेत नाही.
उद-, उद्देश काय आहे की जसं गव्हर्नमेंटनी प्रयत्न केला आणि पोलिओ ड्रॉप्स मुलांना, लहान मुलांना दिले आणि पोलिओ गायब झाला, संपूर्ण गायब झाला. प्रयत्न केला ना गव्हर्नमेंटनी, खूप जाहिरात लावली, ॲड दिली, खूप जाहिरात केली आणि आता आज पोलिओचे पेशंट एक पण दिसायला भेटत नाही भारतामध्ये. तशी इच्छा आमची महाराष्ट्र मिशन आहे की कोणताही माणूस मणक्याच्या त्रासापासून झोपून नाही गेला पाहिजे. म्हणजे एकतर डॉक्टरनी भेटल्यामुळे किंवा ऑपरेशनची गरज होती, चार पाच ठिकाणी सांगितलं गेलं, पण भीतीपोटी निर्णय घेता येत नाही. कारण काय असो, पण शिर दबल्यानंतर उशीर झाल्यामुळे शिर नाही तुटली पाहिजे. शिर तुटायच्या आधी, पॅरालिस व्हायच्या आधी त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. कारण पॅरालिस झाल्यानंतर ट्रीटमेंट काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. शिर तुटली, पाय लुळे पडलेले आहेत आणि मग येतात काही लोक व्हीलचेअरवरती, सर आता बरं करा. तर त्या कंडिशनला, त्या सिच्युएशनला, त्या परिस्थितीला बरं करणं खूप जड जातो किंवा होतच नाही बरं. तो तेवढा उशिरा प्लीज करू नये. आज समोर व्यक्ती आहेत आणि अजून भरपूर आता एंट्री होणार आहे आता, ज्यांना करून आपल्याला समजून जाईल की मणकेमध्ये भीतीसारखा काय नाही आहे. आणि ती मी नेहमी इंटरव्ह्यू घेत असतो, गुरुवारी तर आमचा मोठा इंटरव्ह्यूचा दिवस असतो, तर ते आपण सुरू करणार आहोत. ओके का? <laughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद काका.